बाय.
बापरे, कसलं डेंजर पडलं हे उलट. लोकमंगल कारखाना लोहाऱ्यापाशी. अरे, कारखान्याची ट्रक आहे रे बाबा. टोळीतले लोक आहेत ते काय की बाबा. विचार वर कोणाला लागले का? विचार कोणाला लागले का फक्त?
चल चल चल, नको, ते भानगडी फार मोठे आहेत.
विचारावं लागेल हो मॅडम.
नाही नाही.
नाही मध्ये.
अरे बापरे.
आपण जर इकडून इकडं चाललं असतं तर ठीक आहे.
चला, हॉस्पिटलला घेऊन म्हटलं का करणार?
भागलं या गावात आज तर भागलं बघा.
आवा कंडार नाव सप्ताह.
काय काय असं पण खायला तेवढं भेटते, भागलं.
असलं तर.
मग डब्बा बिबा पण डबा डबा बी खावं लागेल बरं का. अरे हो, खूप विहीर ह्याला काय काय बांधलेत बघ ह्या वेळेस. अगोदर काहीच नव्हतं, कसली घाण होती विहीर. किती रस्ते बांधलेत रे. पाणी वाढलं काय की बघ ह्याच्यातलं. अडो. लोक डायरेक्ट मोटरी टाकून चालू करून घेऊ लागले बारीक बारीक.
खाली वाकून बघत आल्यास बघून मध्ये जायचं मग उतराय चढायला आहे तिकडून पाहिजे.
हाय हो आव, पण पूर्णच खाली बुडापर्यंत पायरी आहेत ह्या गावात. टाकवी की बघ, घर सुद्धा बांधलेत लोक अगोदर या आताच्या सध्याच्या परिस्थितीला ह्याच्या अशा शेपमध्ये. विहिरी बघ.
ते बाबा वडिलांनी त्यांना मध्ये.
मग छोटे छोटे लहान लेकरं हे होते. कसलं भारी.
काढा हे.
हा, बाकीचे पैसे माघारी दे मला.
ते नील झाले आता नील.
आ, बाकीचे पैसे माघारी दे तू. हा, 200 हा, करा बाबा. खाली घे. सुदर्शन योग्य तिथपर्यंत जायचं आपलं आयुष्य घेऊन आपल्याला.
का जाता हो आपण एवढं लांब?
बघ, काय काय ना बघितले असतील त्यांच्या आयुष्यात आतापर्यंत.
खोबरं.
खोबरं.
इकडे इकडे.
हे हो. आपल्याला तिथपर्यंत जायचं त्यांच्या एवढ्या आयुष्यात.
जात नाही बाय आपण तेवढं लांब.
आजकाल आहे, आजकाल तर तिथपर्यंत जायचं म्हणलं का अर्ध्यातच कुठं का होते का माहिती. शाळा पण सुटली आणि आमचं पण टायमिंग झाला आता निघायचं.
हे जरा ही उपाशी कुठे सांगतोय का?
गावाचे नाव तोरंबा, तुळजापूर तालुका. या कोपऱ्याला होती तेव्हा इथं होती गाडी. भयानक ॲक्सिडेंट झाला होता सकाळी. काय झेंडा फडफड होय, झेंडा कसला भयानक फडकत आहे. धानोरी. सगळं काम वगैरे निपटवून निघालो आम्ही आपल्या घरला. काय नजारा आहे.